काही जर एक जणाची नाही तर मनाची लाज वाटू द्या लागत होती. या वयात लग्न केलं, भुजला पापड फुटत नाही आपले ज्यानं. हा सारे लोक आमच्यावर थू थू करून राहिले, तोंड दाखवायला जागा नाही ठेवली राजा तुम्ही ना. लाज वाटेल बाई तुम्हाला.
काय गुरु थुतू करून राहिले तर मला वाटलं लग्न करा म्हणून मी केलं. हो, पुढे कोण भाकर खाऊ घालत होतं मले? तुले म्हटलं तर तू तर म्हणतो नाही नाही तुम्हाला हेच पाहिजे, चवनाच पाहिजे खायला. हा मग काय करू मी, केली बायको म्या.
पण डोक्याचा वापर करायला पाहिजे जरासा काय ना काही. हा आपले वय काय आपण करून का राहिलो. आता राजा मसनात गौरा गेले तर मला लाजही वाटली नाही जराशी लग्न करायच्या बाबतीत. झेंडूबाम लावली बाबा माग, फालतू काम ना धाम.
कोण आहे हो हा एवढा बडबड करून राहिला?
टेन्शन घेऊ, मी पाहतो काय आता याचं निपटतो मी. हा
खेळले ये ना बाहेर, ये ना घराच्या बाहेर, घरातून काय कुरकुर करून राहिली? हे सळेल वानाचे मा आबा बरोबर लग्न केलं तुन मा आबाल फसवलं, माझ्या गेला मा आबाले तुन फसवलं मा आबाले.
नाही वा सळेल वानाचा मला बोलून राहिला. हा, थांब रे तू, तुझ्या हातच पाहतो, बाहेरच येतो, थांब थांब.
खबरदार तर तू आजीला काही म्हटलं तू ना तर हा नाही गटून घर मानार दार मानार, भाकर नाही खाऊ घालत मला काय नाही. लग्न केलं तर त्यातही कुरकुर करून आला तो. हा आणि मा बायकोले बोलते तो.
धमकते वाटते भू दोघं आधी ते आता झोडते वाटते हा भू. हा झाबरू झोडते आता बुड्याले, काही खरं नाही आता. मला जाऊन सांगा लागेल बापा, आबाल बोलवून आणावं लागेल भाऊ, नाही तर मग मारामारी होती इथे आता.
ले का शांताराम लेका त्या बुड्याला घेऊ घे फिरतले का तू? त्या बुड्यानं आखरी शेवटी लग्न केलं का? हा जरा समजून सांग त्या बुड्याला, या वयात ह्या गोष्टी शोभतात का? हा काय वय आता तू? शांताराम गड्या शोभलं नाही गड्या, काय माणूस आहेस गड्या तू? तुया म्हटलं ऐकते तू बुड्या दोन गोष्टी त्या बुड्याला समजून सांगता. हा या वयात लग्न करणं बरोबर नाही ना, लोक थू थू करतात ना बा. हा लाज जाय धंद्याची, आपलं वय का आपण करून का राहिलो?
आता सांगा बुवा, आता त्या बुड्या लग्न करावं, त्या बुड्यानं लग्न केलं, आता मा काय दोष आहे का त्याच्या? पण मी किती समजून सांगितलं तो बुडा मा म्हटलं ऐकणार आहो काय? हं? मी काय त्या बुड्याला भाकर खाऊ घालून राहिलो का? त्या बुड्याचे वांदे होऊन राहिले म्हणून त्या बुड्यानं लग्न केलं. हा हे काही लोकांना दिसून नाही राहिलं.
पुढे भाकरचेच वांदे होते तर मेस लावता बाबा. हं नाही तर मग एखादा आचारी ठेवता घरी, माणूस ठेवता, लग्न करायची काय गरज होती तू म्हणतो? हा
आता सांगा, हा आचारी ठेवला तर 3-4 हजार रुपये महिना द्यायला लागते. डबाई जर म्हटला तर 3200-3300 रुपये मेस आहे. मग त्यापेक्षा फुका फाकाची डंगरी भेटून राहिली, दोन टाइमचा खायला दिलं, दोन साड्या आणल्या की वर्ष निघते. हा आहे का अशी सुविधा कुठे? फुकटची नोकरानी. आता त्या बुड्याले बायको झाली, आता फुकट फाकट ढोपऱ्याले झाली. हा? काय झालं, वांदा नाही ना आता. हा पैसा लागत नाही ना आता.
शांताराम, असं बरोबर नाही ना बाबा, लाज जाय धंद्यात नाही. हा, काही गरज नव्हती ना. मी म्हणतो बुडा जर याच्या त्याच्या घरी जरी जाऊन बसला असता तरी पोट भरलं असतं ना बुड्याचं.
आपल्याला काही सांगू नका बा, मुठ्ठे त्या बुड्याचं जा तुम्ही न घरानं जा बा. उठले सुटले की जो तो मला विचारून आला का बा शांताराम कसं झालं त्या बुड्यानं लग्न केलं. आता मी काय करू लग्न केलं तर? हा, त्या बुड्याला वाटलं त्यानं केलं, मला काय करा लागते? हा, जो तो येते मासे पुढे जाते बा. काय जसं काही मी काही गावात ठेका गेलाय.
शांताराम बी यावेळी चॅप्टर आहे बरं, यानं पिन मारेल असेल काय ना काही. हो, यानं जुगाड लायला असेल. हा कसा कोपरे कापरे थांबलं तर राहायचे ना. हं, यानं काहीतरी फिल्डिंग लायला आहे. सांगता येत नाही बा कोणाचं काही. हा, आपण का कोणा मनात घुसलो बाबा, काही करू शकते कोणी बी. हो, बेकार आहे. हा, चला आपण त्या बुड्याला समजून सांगू दोन गोष्टी आणि काय आहे ते पाहू. कसं त्या पोराचं वाटवलं होईल ना झाबऱ्याचं, त्याचं लग्न नाही होणार या डंगरात लग्न गेल्या. समजून सांगतो तू आता काय फायदा नाही आता, झालं सारं झालं. ह, येते का तुम्ही आता लग्न झालं, साऱ्या गोष्टी झालं, आपल्याला अगदर माहीत ठाऊक नाही, नाही तर समजून सांगितलं असतं मी झाले. हा, जाऊ दे, पाहू काहीतरी करू.
अरे बापा, डॅनी बुडात लयच चालू निघला बा, लग्न केलं त्यानं. रगेला भाऊ तो बुडा लग्न करीन नाही तर काय तर. हो, बरमपूर गाजवायले त्यानं खाव खास करे तू लग्नासाठी, म्हणून त्यानं लग्न केलं. आणि आपलं वय काय, आपण करून काय राहिलो बाबा? हं, याच्यानं काय होते आता, भुजला पापड फुटत नाही बायानं लग्न केलं. हं, लाजही वाटली नाही बाया बुड्याले, त्या झाबऱ्यात लग्न ते राहू दिलं आणि स्वतःच लग्न घेतलं करून. बुडा लय डेंजर आहे बाबू, तुला दिसते तसा तो किडी मिडी घोड, पण बेकार माणूस आहे. ह, लग्न करायला असा थय थय नाचे तो. ह. आणि त्या मोठ्या बुड्यान जलन करून त्याचं लग्न. बा मला असं वाटे बा, बुडा गंमत गंमत करत असेल बा, लग्न काही करणार नाही. पण सायजान बुड्यान खरंच लग्न केलं बा. सांग बरं किती बताल बुडा आहे तो. हा, काय का माणूस लय बा हे बेकार आहे रे बापा तो बुडा. ते नाही बाबू, त्यानं म्हटलं तसंच करते तो, खराच आहे. मागे म्हणे हेला आणतो तर खरंच हेला आणला त्यानं. हा, तो काय काही खरा नाही बुडा. हा, डोक्यात खाली आहे जरासा, त्यानं मनात ठरवलं तसंच करते तो बुडा. खरं नाही बापा, आता या वयात काय करते काय माहित बापा, डोंगरी घरात घालून. हा, आपण पाहू ना, चाल चाल, कशी काय बुडी दिसायला जाते तर पाहू. हा, बोलते गिलते की चांगली, स्वभाव गिभाव कसा काय तिले, चाल ना आपण पाहू तसे. गड्या, चाल बर चाल बर. राजा सरपंच, मा डोक्याला एवढा ताप आला राजा, उठले सुटले कोणी येते गावातलं का त्या बुड्याने लग्न केलं शांताराम बघ, तुम्ही कोण काही नाही म्हणून राहिले त्या बुड्याला. आता सांगा, त्या बुड्याला लग्न करा वाटलं बिचाऱ्यानं केलं. हा? त्याची काही गुंडी फसेल असेल ना कुठे? हा, त्याला खायला भेटत नशीन, त्याची सोय नशीन होत, कपडे लत्ते धुयाची काही गडबड असेल त्याची, हा दुसरी काही गडबड असेल. आता लोकायले काय करा लागते? हा? उठले सुटले माझ्या शेपूट टाकतात राजा सरपंच.
शांताराम गड्या, तुला खरं सांगू का, लोक घोड्यावर चालू देत नाही, पायी चालू देत नाही. आता त्याच्या त्या बुड्यानं लग्न केलं, आपलं काही घेणं देणं आहे का? आपलं झपूट डाब्याचं कामच नाही काही. माझं यायला ते दोन तीन जण का सरपंच बुड्याला समजा, बरं काय समजून सांगू मी बुड्याले? हा, त्याची काही गुंडी फसेल अशीनच ना कुठे ना कुठे, त्याची दगडाखाली कुठे हात चेंजेल असती, त्याला त्रास होत असेल बिचाऱ्याले, म्हणून त्याला केलं लग्न. पण लोकांना ते समजत नाही. लोक म्हणतात तुम्ही समजून सांगा. अरे काय समजून सांगा.
गाव म्हटलं की बेजा बेजा मागेच लागतात असे कुत्र्यासारखे. हो, शांताराम हे पा, शांताराम ते पा. अरे काय मी काय पाहू बापा? हा, मी काय मुख्यमंत्री आहो की पंतप्रधान आहो? काय बी मामा मागेच लागतात नाही पिसाड्यासारखे.
आतल्या लोकांचे मन नाही चांगले ना, हा कोणाला सुधच नाही दिसत. मन चंगा तर कटोती में गंगा. हा, या लोकांना हे मन बी समजत नाही ना बोंगाळे. हा, मन चांगले नाहीत ना या लोकांचे.
ना माणसाचं मन चांगलं पाहिजे, गंगेत जायची गरज नाही माणसाले. हा, आता त्या बुड्यानं केलं ते चांगली गोष्ट केली, त्या बुड्याच्या विचारानं केलं. म्हणजे लोक टेम्पे टाकून राहिले म्हणतात, म्हणजे त्या बुड्याचं लगन इचकायच्या नानात आहे ते. हा, सुद्धा नाही यायचं काम.
मी मग जे म्हटलं ते रोहिदास महाराजचा दोहा होता तो, मन हे चंगा तो कटोती में गंगा. हा, आपल्या गावातल्या लोकांचे मन चांगले नाही म्हणून ते कसं दुसऱ्याचं वाईट पाहतात. हा, आता लग्न केलं बिचारानं करू द्या, काय घेणं देणं आहे आपल्याला.
बापा हे अटीच नाही, हे साऱ्या गावात होईल आता चिव चिव. लोक गाव सोडून शहरात चालले राहिले. कोण चालले तर हेच आहे ना. हा? कुठं जरासं काही झालं की बस चालले चिव चिव करत. काय बापा भांडण टणन काय काही खरंच नाही. मला असं वाटते की आपण चाललं जा कुठे राहिले.
ते बाबा काही विचार करायला पुरत नाही, अजून दोन चार जण येतातच आपल्याजवळ सांगायला.
शांताराम काका, शांताराम काका म्हणतो बे जगन. चला लवकर, त्या बुड्याचं आणि त्या झाबरूच झमकलं ना बा, मारामारी चिटका चिटका काय झालं ना. चला लवकर, ते काय तर बाबा काय राजा लगन दिलं करून तुम्ही ते निपटून नाही राहिले बा, त्याचं भांडण होऊन राहिले ना तिकडे. म्या कधी दिलं बापा लग्न करून रे हो, गळ्या मानावून घालू रे बापा. त्या बुड्या बुड्या मतान केलं आणि ते भांडण करून राहिले. बाबा झाबर म्हणते बुडी कशी काय आणली तुला? हा पाहतच म्हणते हात पाय मोडतो म्हणते त्या बुड्याले. चला लवकर, ते काय तर मोळा.
बाबा शांताराम चाल बाबा, पाहू काय आहे ते भानगड मोळा लागेल आपल्याला.
चाल बाबा चाल. आणि ते आबाला आण बोलव, ते आबा आता म्हणत लग्नात लवकर जाय होय. आता जा तुम्ही, आणतो मग आबाला बोलू.
चला शांताराम भाऊ मोळा आता हे. मित्र व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांना पाठवा बरं व्हिडिओ. आता पाहतो बा बुड्याचं काय आहे तिकडे. ए, ये ना बा इकडे ये ना, काय तू काय करून राहिली बा घरात, तुला काय समजत नाही का बा?
हो, काय कुरकुर करून राहिले? हा, मोठे आवाज येऊन राहिले, मला तर तुमचा भलताच राग येऊन राहिला.
आला आता काऊन राग येऊन राहिला? हं, काऊन फुगली तू?
काय डंगऱ्या बुड्याचं लग्न करून द्यायची काही गरज होती का तुम्हाला? हा, ते डंगरी घातली घरात, आता आता कोण पाहिजे त्याचं? तुम्हालाच भेट जातील ते पुढे. आता काही झालं की त्याच्यामध्ये काही आगाऊपणा करायची काही गरज नव्हती ना. मोठे पुढे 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 केलं तुम्ही ना, आणि काय केलं ते आता लग्न करून दिलं. घ्या आता सांभाळा त्याले. काही झालं की जात जा आता त्याच्या घरी, उठले सुटले की घर देत जा सोडून आता.
तर म्हणतो मी बाईली मेंदू कमी असते, तुला अक्कलच नाही ना काही. सांग, त्याची भाकर तुकडा, त्याचे कपडे धुयाची सोय नव्हती, काही नव्हतं. तो वायला होता ना पुरा किळीमिळी झालता ना. 80 किलोचा होता तो, पैलवान होता पैलवान. आता त्याला खायला भेटे ना तर तो 30 किलोचा झालता. हा काय सांगतो तू, एवढा टेन्शन मध्ये येते तो. आखरी शेवटी माझ्यानं पाहायला नाही गेलं. मी दिलं त्याचं लगन झमकून. काय वाईट केलं त्याच्यात, काय वाईट आहे?
ना, आम्हालाच बुद्धी नाही ना. तुम्ही लय हुशार आहे बापा. आता लग्न करून दिलं की तुम्ही ना, आता एका महिन्यात त्या बुड्याचं वजन किती वाढते ते पाहिजे आता, हं? की घटते अजून बी.
हो, त्याचा नातू त्याला खाऊ पिऊ घाले ना, ना काही नाही ना, वन वन करे ना निकय तो पिसाट्यासारखा करे ना. काय सांगतो, तो खाव खावच करे. आता मी ह्याला घेऊन जात जा, हं, तर तो मला 10 रुपये मागे करे म्हणे, काय 10 रुपये दे म्हणे, पॉपकॉर्न खातो काय कुरकुरे खातो. अरे त्याचं पोटच भरेल ना घरी. हा काय करीन मग तो आता? बरं आणि बुडी दिली करू तर भाकर तर थापीन त्याची.
ना, भाकर थापते की त्या बुड्यालेच थापून खाऊ घाला लागते त्या डंगरीले. काय सांगा, दरचा काय माहित आहे आपल्याला आता काय होते न काय नाही. तुम्ही मोठे बापा पुढारीपणा केला तुम्ही ना, पुढे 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 पुढे. काही काम नव्हतं ना हे करायचं. म्हणजे गावात आता चर्चा आहे सगळी.
काही तू या डोकसं लावू नको आणि बडबड काही करू नको फालतू. हा तू येऊन मी खेटतो मग. हा भेजा खाऊ नको तू माया. हा दिलं म्या लग्न करून, काय हो करतो तू? ह आता आपलं कसं चलडूल चालू आहे की तू कशी मला भाकर खाऊ घालतो, मग त्याचंही पाहिजे होती की त्याला कोण ना कोणी. ह नातू वागून नाही राहिला, कोणी वागून नाही राहिला तर काय करीन तो? बरं झालं त्याचं लग्न केलं तर चांगली गोष्ट आहे.
ना लग्न झालं त्यापासूनच मला माहित आहे ना, खेटच मारत आले ना तुम्ही मला. मी खेटर खायासाठीच पैदा व्हायला आहे ना. त्या डॅनी बुड्याचं लग्न दिलं की तुम्ही ना करून, आता तुमच्यासाठी पाहून येते तुम्ही तिकडे.
हो, थांब ना तू, वर तर जाय फक्त तू. तू मेली की दुसरी आणली म्या घरी. हा
आबा, चला ना लवकर.
झालं ना, कुकडी नेतो बाबा मला लवकर का वर पाठवतं का बाबा?
आता ते डॅनी आबाचं त्या झाबरूचं झमकलं ना दोघं आजी नात्याचं मारामारीवर काम येला. चला लवकर, ते निपटा काय आहे तर, हो. त्या बुड्यात लग्न केलं त्याचे भांडणं होऊन राहिले.
दे ना झमकू दे ना, ते झमकणारच होतं ना. त्या झाबऱ्यानं त्या बुड्याला मारायला पाहिजे आता चांगलं.
हो, त्या बुड्याला मारलं की मग हिची थंडी होईन चांगली आहे की. हा चाल रे बाबू, चाल बापा. काय आहे तो मोड तुम्ही पाय पाप सांगतो त्याला दोन गोष्टी समजून आता.
चला लवकर लवकर चला.
हो, चाल बाबू, चाल चाल.
हे डंगर त्या डॅनी बुड्याबरोबर जास्त सटसट करून राहिलं. उठल्या सुटल्या की चालला, उठल्या सुटल्या की चाललं हे बुडं. आता मला जा लागेल, पास लागेल काय चालू आहे ते तिथं.
ओ गड्या Shivlal, पाहिजे बरं बाबा, त्या बुड्याला आवडतो जरा नाही करीन त्या बुडा डॅनी बुड्यासारखं लगन हा आणि तुला माय दुसरी का.
का मा बुड्याला का पागल कुत्रं चावलं का? मा बुड्या लग्न करीन तर माय बुडी कुकडी सोडीन मा बुडा. काही बोलत आहे का? हा मनात पडीन ते.
तू बी तुझ्या बापाला भाकर खाऊ घालत नाही ना, म्हणून म्हटलो म्या करीन बुडा काही धतींग तिकडे.
माय बुडी माहित नाही तुला कशी खतरनाक आहे तर. हा पुरा मा बुडा बस पदराला बांधलेला आहे बाबू. माय बुडी म्हणीन तसाच करते मा बुडा. हा हा, बिजा नखरे फकरे नाही करत मा बुडा, इतरच नाही देत मा बुड्याला ते माय बुडी. लाल बोला ना बुडे बा, काय म्हणता ते बा, जरासं लक्ष देतो. कसं डंगरे ऐकलं बरं आपल्या गावातले. हा, त्या बुडा कसा सोबत असते त्या डॅनीच्या. आता आणि का घरी बुडी दुसरी तुला माय जरासं कसं सांभाळून राहायचं बा, बुड्याला लक्ष देतो ते.
बुड्या का एवढा पागल आहे का राजा? बुडी आहे निंत मा बुडील कुकडे सोडीन मा बुडा. डॅनीचं कनेक्शन कसं काय भिडलं? हा, कसा काय मेळ आला या डॅनीचा? हा, या वयात कोण कशी काय भेटली याला बुडी? हा सारा इस्टेटचा खेळ आहे बाबा. 5 एकर वावर आहे डॅनी जो आहे आणि ते बुडीले कोणीच नव्हतं, खाऊ पिऊ म्हणजे ते खाया प्यायची वांदे होते. मग त्या बुडीने म्हटलं अशी बापा झमकार बुडते डॅनी बरोबर लगन 5 एकरातलं 2.5 एकर वावर येते, इस्टेटही भेटते आणि सारच होते. अरे बा आफतच आहे बा, दोघांची कबरमध्ये पाय आहे लग्न केलं येईन हो.
अरे बुडे बा, या साऱ्या गोष्टीला कारणीभूत झुमऱ्या झुमऱ्या झुमऱ्यानं खेळ रचला हा सारा.
झुमरेची कोण आहे मग ती? झुमरेची आजी आहे बापा ते. ह, 2.5 एकर वावर येते ना झुमऱ्याचा काय तास बी नाही, बरोबर मेळ लावला त्यानं. हा बुडा बरोबर खापी घातला त्यानं, बुडी बांधली त्यांनी बुड्या या गयात.
काय हो हा? हा? लाजनगीच काढून राहिला, एवढा शपारला का हा लागे?
बोल नको तू, म्हणतात नको बोलू. आजी नात्याचं भांडण चालू आहे कसा? हा हा तू यावर उलटीन, हा काय खरा आहे का? हा तुले बोलीन हा म्हणतात, तू बोलू नको फक्त. आता आजी नात्या मी पाहतो ना काय आहे तो.
ए लाज वाटायला पाहिजे होती, मा लग्न राहिलं खऱ्याचं आणि खेळली घातली तुम्ही घरात, तुम्ही लग्न केलं हं? हे बी रिकाम चोट साऱ्या गावाची.
लग्न केलं? लग्न केलं म्हणजे काय रे? हा, मी का मागे आलती का त्या बुड्याच्या? हा, विचार ना, चरचर करून राहिला गड्या तू. हा, मला बोलून राहिला, त्या थेरड्याला बोल ना, तुझ्या बाबाला बोल ना, मला काय बोलून राहिला? अजून सांगा याले. हा, जास्त चरचर करून राहिला बरं. हा हा, माहून वाईट कोण नाही मग. एकच दिवस झाले मला लग्न करून आले, किती चरचर करून राहिला.
डंगरे चबरू नको माझामध्ये हं? हा फालतू घेणं ना देणं, मा डोकं काही खराब करू नको तू. पहिलेच मा भेजा गरम व्हायला एक तर तू मा आबाच्या मांगा आली लागून. हा मा आबाले भयकलं तुला काय दाखवलं काय माहित, मा बुडा एवढा भयकला तर.
कोणाला काय बोलून राहिला याची पद्धत असती की नाही काही? आजी आहे ना तुई, लाज वाटते की नाही तुले? हं? तू वय काय, तू बोलून काय राहिला? हं? लग्न केलं ना त्याईनं अधिकृतरित्या. ह, नवरा बायको आहेत ना ते.
बोलूच नका हो. ह तुम्ही लय बावन आहे, तुम्ही नसे कसं बोर्ड घातलं याच्यामध्ये घेणं देणं. हं? मा आबाद दिलं लग्न करून, आता मस्त गोड वाटत असेल तुम्हाला है की? हा आनंद झाला असेल मा घरात बुडी घालून.
हो का म्हणजे? ह, अरे त्याचे हाल ना पावल्या जात पाय ना, तो 30 किलोचा झाला ना. हं? खाऊ पिऊ घालणं नाही काही नाही, त्यानं मटण मागत गेले का तू खाव खाव करत त्याला मारायला पायस.
म्या 30 किलोचा केला तो बुडा, आता हे बुडी आहे की नाही 70 किलोचाच करते. हो ना. हा रोज दोन्ही टाइम तिन्ही टाइम मटनच. आता झाबऱ्या लग्न केल्यावर आता काही होणार आहे का? फालतू भांडणं करून काय फायदा आहे काय? अरे मग तुम्ही बोलूच नका आता म्हणतात. हा मला या बुड्याचं पाहू द्या मला काय आहे तर. या एक तर हा बुडा राहील ना घरात, एक तर मी राहील. तो व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा बरं, आणि आपल्या मित्रांना सुद्धा व्हिडिओ पाठवा.